लॅपटॉप आणि मोबाईल चोरास मुद्देमालासह अटक. अंबड पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने लॅपटॉप आणि मोबाईल फोन चोरी करणाऱ्या आरोपीस 40,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व पोलीस आयुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख व पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. राज भरत महाजन यांनी याबाबत फिर्याद दिली होती. ईश्वर वाल्मिक पाटील असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अंबड पोलीस अधिक तपास करत आहेत.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.